सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे साळिवाहाणा हटु निरोपण, हटातळी वळीतपळीत धरे. कंस पूर्ण. साळिवाहाणा हे अधिकाऱ्याचे नाव, हटू म्हणजे हटयोग. महादेवो राजाचा म्हणजे देवगिरीचा राजा, त्या राजाचा राऊत म्हणजे सैन्यातील मुख्य सैनिक घोडेस्वार. तो एक दिवस स्वामींच्या दर्शनासाठी आला व बाहेर थांबून एका भक्ताला विचारले की आता स्वामींना कैसा अवसरू असे म्हणजे पूजावसर चालू आहे का, पहुडलेले आहेत. तेव्हा त्या भक्ताने सांगितले की आता स्वामींना आरोगणा होत आहे. मग तो चतुर्विधाच्या मठाच्या बाहेर पटीशाळेत बसला व नाडी फुंकू लागला, म्हणजे श्वास पोटात थांबवून नाडी फुगविणे एव पोटातील श्वास बाहेर टाकून थोडा वेळ श्वास थांबविणे, म्हणजेच हा योगातील एक प्रकार स्वामींना दाखविण्यासाठी तो हा प्रकार करीत होता. अशा प्रकारे तो नाडी फुंकून बसू लागला व नाडी फुकूनच उठू लागला. मग स्वामींना आरोगणा झाली व स्वामींनीच बाहेर बीजे केले. मग स्वामींना आसन झाले व त्यांनी स्वामींना दंडवत केला व श्रीचरणाला लागला. मग साळिवाहन स्वामींना विचारू लागला की जी जी आपण हटू जाणा म्हणजे योग अभ्यास तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा स्वामींनी श्री मुकुटानेच निराकरण केले, म्हणजे आम्हाला माहीत नाही असे सांगितले. तेव्हा साळिवाहन म्हणतो, तरी गोसावी काही जी म्हणजे आपण तर साधुसंत दिसतात, मग योगसाधना कसे जाणत नाही? यावर स्वामी म्हणतात, हे तर नेणे म्हणजे आम्हाला माहीत नाही. मग स्वामी साळीवाहनाला म्हणतात, तुम्ही हट जाणता का? तेव्हा साळिवाहन म्हणतो, तरी काही जी हटू तो आम्हीच जाणतो. तेव्हा स्वामी म्हणतात, पाहू म्हणजे पाहू, दाखवा बरं व इथे बोला पा म्हणजे बोला बरं. यावर तो साळिवाहन बोलू लागला, जारकू म्हणजे जिरविणे, प्राणायामाची योगक्रिया, पुरकू म्हणजे श्वास हळूहळू आत ओढणे, कुंभकू म्हणजे पोटात साठविणे, त्राहाटकू म्हणजे दृष्टी एकटक तटस्थ करून समोर पाहणे, हटातळी म्हणजे हटाच्या खाली, हटयोग साधना आचल्याने वळीत म्हणजे केस पांढरे होणे, पळीत म्हणजे सुरकुत्या पडणे हे धरल्या जाते. यावर स्वामी म्हणतात, ऐसे जरी हटयोग जाणता तरी हे ऐसे कोई, असे म्हणून स्वामींनी श्रीकराच्या आंघोळीने म्हणजे बोटाने साळीवाहनाच्या कानसुलाकडे म्हणजे कानाजवळील केसांकडे दाखविले. तेव्हा त्याची कानसुले म्हणजे कानावर आलेले केस नानवेक म्हातारी म्हणजे पांढरे केस झाले होते. तेव्हा तो म्हणतो ना जी हा तर आमचा अप्रतेनो म्हणजे आम्ही जो प्रयत्न करायला पाहिजे होता ते केला नाही. यावर सर्वज्ञ स्वामी उगेची राहिले. व स्वामी परत म्हणतात, हटयोग तो काही असा असतो का? हटयोग तो ऐसा की, असे म्हणून स्वामींनी हटयोग निरूपण केला. हटयोगाने वयस्थबे म्हणजे वय जिथल्या तिथेच थांबते, पळीत पळीत म्हणजे केस पांढरे होणे तया अंगावर, सुरकुत्या पडणे एव म्हातारपण थांबल्या जाते. पैसा जिणे म्हणजे वयाला जिंकल्या जाते, अपमृत्यू येत नाही. हटयोग अभ्यासत असतानाच अभ्यासाच्या सुरुवातीलाच वळीत पळीत धरल्या जाते. मा अभ्यासी म्हणजे जो पूर्ण अभ्यास करतो त्याचे तुम्हाला काय सांगावे ते या काही म्हणावे. असे हे सर्वज्ञ स्वामींचे निरूपण ऐकून साळीवाहन म्हणतो, शी शी, हे तर आम्ही परिसोने व म्हणजे समजण्याला सुद्धा अवघड आहे. माननी बोलोनी काय म्हणजे ज्याची मला माहीत नाही त्याबद्दल काय बोलावे हे तर स्वामींनीच बोलावे व स्वामींनीच ऐकावे असे म्हणताच साळावाहनाचा गर्व गेला. मग तो सर्वज्ञ स्वामींना दंडवत करून श्रीचरणाला लागला व निघून गेला. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी साळीवाहनाला हटयोग निरूपण केला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे व्यर्थ गोष्टींचा अहंकार बाळगू नये, हाच या लीळेचा आदर्श. साळीवाहनाला वाटते की स्वामींना काहीच माहिती नाही, म्हणून तर स्वामींनी श्रीमुकुट नकारार्थी हलविला, परंतु सर्वज्ञ स्वामींना सर्व काही येते, म्हणून तर आपण त्यांना सर्वज्ञ म्हणतो. परंतु इथे स्वामींनी येत नाही अशी वी केली व हटयोगाचा निरूपण केले. हट म्हणजे पवन अभ्यास आहे, हे करण्यासाठी त्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. तेव्हा हे तर मी ऐकले नाही असे साळीवाहन म्हणतो व मलाच हटयोग माहीत आहे असे व्यर्थ गोष्टीचा आलेला अहंकार निघून जातो. आपणही या लीळेतून आदर्श घ्यावा व अशा प्रकारचा अहंकार त्यागावा व साळीवाहनासारखी सर्वज्ञांना माफी मागावी, हाच लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, पळीतपाळीत या शब्दाचा अर्थ सांगा. 2 दुसरा प्रश्न आहे, साळीवाहन कशा प्रकारे बसत उठत होता. 3 तिसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींनी साळीवाहनाच्या कानसुलाकडे काय दाखवले. 4 चौथा प्रश्न आहे, साळीवाहन सर्वज्ञ स्वामींना हटयोगाविषयी काय म्हणतो. 5 पाचवा प्रश्न आहे, चारक, पूरक, कुंभक, त्राहाटक या शब्दाचा अर्थ सांगा. 6 सहावा प्रश्न आहे, साळिवाहाणा हटु निरोपण या लीळेचा कोणता आदर्श मिळतो. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.